नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण एका गाईचा गोठा आपण पाहत आहोत. त्यांनी नवीन मॅट टाकलेला आहे, त्याच्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. मुकुंद नरहरी भाले.
बरं भाले साहेब, आपल्याकडे गाई किती वर्ष झाल्या आहे त्या?
गाई पाच सहा वर झाले ते.
सहा वर्ष झालं आहे त्या का? बरं, सहा वर्षापासून हा तुमचा गाईचा जो व्यवसाय आहे ना, ह्याच्यात ही मॅट ही तुम्ही किती दिवसापूर्वी टाकलेला आहे?
मॅट एक दोन दिवस झाले टाकून.
बरं, म्हणजे सहा वर्ष झालं मॅट नव्हतंच, आत्ताच मॅट टाकलं.
नव्हतं नव्हतं, आताच मॅट टाक.
बरं, सहा वर्ष झालं मॅट नव्हतं ना, आता टाकावं का वाटलं?
ते आपण कोबा केल्यामुळे गाई कोब्यावर घसरत होत्या, त्यामुळे मॅट टाकले.
बर बर बर. ही जुना कोबा का तुमचा?
हे जुना कोबा पहिला,
बरं, अं, कोब्यावरून गाई घसरायच्या म्हणून मॅट टाकली काय?
म्हणून मॅट टाकले.
बरं बरं. आता गाई किती आहे आपल्याकडं? इथं आम्हाला चार दिसते त्या.
गाय गाय पाच आहेत सगळे.
बरं, अजून एक गाय मग
ते माच केला बैल दाखवा माहिती काय.
असं आहे का? बरं, आता ह्या पाच गाईसाठी मॅट म्हणावं लागेल ही मग, हा, कारण एक गाय तू सहा गाई बसतात हाय ह्या मॅटवर.
हा पाच गाय, सहा गाय बसते त्याच्यात. हा सहा काय मॅट का सहा धावून सहा गावन आहेत.
हां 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 हां. सगळ्या गायींना पाणी ह्याच्यात पाजतं का इथं?
हा त्यात असते पाणी. सकाळी वरण टाकली, वरण खाल्ली की पाणी ओतून ठेवायचे.
बरं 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 बरं. आता ह्या मॅटचा खर्च सांगा की आम्हाला जरा, म्हणजे ही मॅट किती आहे एकूण?
मॅट सात आहेत.
सात मॅट. ही किती बाय कितीचं मॅट असतं?
ही सात बाय चारचं.
सात बाय चारचं मॅट.
चारचं.
बरं, आता गाय ह्याच्यावर आरामशीर बसती वगैरे सगळं, तुम्हाला स्वच्छ करायला पण सोपं झालं,
हा आरामशीर बसतात, योग्य बसते. हां
पाय बी घसरत नाही गायचा, काय नाही काय नाही.
पाय घसरत नाही.
बरं, मॅट किती मला? सात बाय
अं, सात बाय चारचं.
सात बाय चार.
हां
बरं बरं. आणि एका मॅटचा खर्च तेवीसशे रुपये.
तेवीसशे रुपये.
बरं, किती वर्ष टिकतं होई?
हे आता का आपलं वर्षाची त्यांनी गॅरंटी दिली.
बरं, एक वर्षाची.
आता आपण नवीन घेतलं त्यामुळे किती दिवस टिकते काय माहिती.
अगोदरचं कोणाचं बघितलं का?
आता खरं बैल एक जण म्हणलं होतं सात आठ वर झालं मॅट, त्याला काय झालं नाही म्हणलं.
बरं, सात आठ वर्ष झालं एकदा टाकलेलं.
सात आठ वर झालं त्या मॅटला काय झालं नाही. एकदा टाकलं ते तर कोबा नाही काय नाही, मुरमुर टाकलं
बरं बरं. आता ह्या बरं मुरमावरून, मुरमावर म्हणजे अशा ठिकाणी.
मुरमुर टाकलं. हा त्याच ठिकाणी
बरं, आता या सात मॅटचा खर्च सोळा हजार शंभर आणण्यासहित,
सोळा हजार शंभर रुपये. आणायला वाहन पाचशे रुपये, सोळा हजार सहाशे रुपये गेले.
म्हणजे त्याच्यात वाढलं सोळा हजार सहाशे रुपये आणण्यासहित.
हां अन्य साईड
बरं, हे आता इथं बसवायला तुमच्या तुम्ही का ते येतात बसवायला, असं आहे काय?
नाही ना, आमच्या बसले लॉक आहे इथं. हे लॉक केलेलं आहे
बरं बरं बरं. म्हणजे थोडक्यात गाय जर हल्ली केली तर ती निघत नाही, काय नाही, सरकत नाही.
तर निघत नाही. सरकले तर सगळे सरकत, एक सरकत नाही, पूर्ण सरकत आहे.
हां हां, पूर्णच. पण तसं घडलं नसेल.
आणि ते बिगर लॉकचं होतं, पण ते बिगर लॉकच्या ती एक गाय कसं सरकली की ती मध्ये शांत पडली, ती मधलं शेणच काढायचं नव्हतं, ते मध्ये शेण गेलेलं.
हां हां, बरोबर आहे. मग आता ही जी मॅट आहे, म्हणजे आता टाकून किती दिवस झाले?
काल टाकलं, कालच टाकलं.
कालच टाकलंय काय? बरं बरं. म्हणजे ह्याच्यावर घसरत का नाही तर तुम्ही तर नाहीच म्हणताय, आणि मॅट बी सरकत नाही, सगळे एकत्र असल्यामुळे.
नाही घसरत नाही, मॅट बी सरकत नाही.
आता किती किती दूध जाते?
आता साठ लिटर राहते दो- ठीक आहे.
तीन गाई दूध.
तीन चालू आहे.
हा, तीन गाई दूध देते ते त्यांचं साठ लिटर.
हां, दोन वेळ झाले.
बरोबर. आता रेट काय सध्या तुमच्या काय?
रेट पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये.
हां.
मॅट म्हणजे रबराचाच प्रकार नाही?
हां, रबराचा प्रकार.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.